लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की आता रेणुकाच्या इच्छेनुसार आता भावनाला गाडेपाटलांच्या घराण्याची घटस्थापना, पूजा आणि व्रत करण्याचा मान मिळालेला असतो. पण आजी आणि निलांबरी हे व्रत भावनाकडून कसं पूर्ण होणार नाही याच्याच मागे लागलेलं असतात. त्यासाठी दोघींनी जबरदस्त प्लॅनिंग केलेलं असतं. आजी सगळ्यांसमोर भावनाला म्हणते की मी आता तुला सांगते या गाडे पाटील घराण्याची रीती परंपरा आणि कशी पद्धत आहे ते, मी जे सांगेल ते तुला मनोभावे पूर्ण करावं लागेल. त्यानंतर भावना आजीला म्हणते आहे की हो आजी, मी हे व्रत नक्कीच पूर्ण करून दाखवणार आहे. त्यानंतर आजी भावनाला उपाशी पोटी आणि निर्जल उपास धरायला सांगते. त्यानंतर ती भर उन्हामध्ये देवीच्या मंदिरामध्ये भावनाला अनवाणी पायाने चालत जाण्यास आणि प्रदक्षिणा घालण्याची खूप मोठी जबाबदारी ती भावनावर देत असते. आणि त्यानंतर भावनाचं हे व्रत पूर्ण होऊ नये यासाठी ती तिच्या मार्गामध्ये खूप सारे अडथळे आणणार आहे. पण तिच्या जोडीला सिद्धू असल्यामुळं सिद्धू भावनाच्या पायाला चटका लागू नये याच्यासाठी गार थंड पाण्याचा शिडकाव तिच्या पायाच्या पुढे करत आहे, जेणेकरून भावनाची वाट अगदी सुकर होणार आहे आणि ती हे व्रत पूर्ण करू शकणार आहे.